नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आहे मित्रांनो? मुळातच मी लेखक माणूस होतो लहानपणापासून. सहावीपासून ते नववीपर्यंत मी कथा, कविता, कादंबऱ्या लिहिल्या, पण माझी एकही कथा, कादंबरी, कविता संग्रह प्रकाशित झाला नाही. तर याचं कारण काय आहे हे दुःख मी तुम्हाला आज सांगणार आहोत. आणि असे अनेक प्रकारचे दुःख आहे, अनेक प्रकारचे संकट आहे माझ्या जीवनामध्ये, ते मी तुम्हाला सांगतो. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, पाहायचा नसेल तर एकूणच सोडून द्या आणि आवडल्यास लाईक करा, नाही आवडला तर नका लाईक करू लागेल तर, पण कृपया व्हिडिओ हात जोडून सांगतो, संपूर्ण पहा तुम्ही. जर आ तसं वाटलं तुम्हाला तर व्हिडिओ शेअर करा आणि आमचे असेच आमच्या जीवनातले दुःख जाणून घ्यायचे असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑल सिलेक्शन करून ठेवा, आमच्या व्हिडिओच्या सूचना मिळत राहील. मित्रांनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये नाना तऱ्हेचे संकटे येतच असतात, हा एक नियम आहे निसर्गाचा. पण माझ्या जीवनामध्ये आजतागायत मी एवढं संकट भोगलं ते तुम्ही ऐकलं ना तुम्हाला रडू कोसळेल अशी परिस्थिती माझी होती लहानपणापासून. तर मित्रांनो, एक एक करून अशा अनेक घटना मी तुम्हाला सांगणार आहोतच अनेक व्हिडिओमध्ये, पण तुर्तास मी आत्ता मी लेखक होतो तर लेखक का नाही झालो हे तुम्हाला दुःख सांगतो मी. बघा मित्रांनो, आता मी लहानपणापासून मला वाचनाचा शौक होता. दुसरीमध्ये होतो तेव्हापासून मला वाचनाचा खूपच शौक लागला होता. मी पण फरक का होता जीवनामध्ये, वाचनाची भूक खूप होती पण पुस्तकं वाचायला मिळायचे नाही. अनेक प्रकारचे पुस्तकं वाचावं असं मला मनाला वाटायचं. त्यावेळी चांदोबा मासिक चालू होतं, माझ्या एक एका नातेवाईकाने घरी आणलं होतं. तर मला वाटायचं का हे मासिक रोज विकत घ्यावं, पण विकत मी घेऊ शकत नव्हतो, पै कारण पैशाची कमतरता. अनेक प्रकारचे लेखकाचे पुस्तक घ्यावं असं मला वाटत होतं, पण मी पुस्तकं घेऊ शकत नव्हतो. तर मी लेख तरी पण मी लेखक बनलो कसा? प्रतिकूल परिस्थितीत मी लेखक बनलो. कसा बनलो म्हणजे मी हे वाचन भूक, खातावरचे कागद, घरी आलेल्या पोळ्या पाळ्याचे कागद, कोणी घराबाहेर कागद फेकला तो कागद जमा करून आणायचो, संपूर्ण गाव पुरावा या गोष्टीले, आणि खिशात भरून आणायचो आणि संपूर्ण कागद वाचून काढायचो. बस झालं, हेच माझं ज्ञान भांडार. कागद वाचू वाचूच मी जीवनामध्ये प्रगल्भ झाली माझी बुद्धी, मेंदू माझा प्रगल्भ झाला, माझा शब्द शब्द साठा वाचला. मी कथा, कविता, कादंबऱ्या लिहायला लागलो. उत्कृष्ट अशा कथा कादंबऱ्या लिहिल्या, पण माझी एकही कथा कादंबरी प्रकाशित झाली नाही, कारण पैशाची कमतरता. शिवाय गावातले लोक म्हणे बळ झालं म्हणे, खातावरचे कागद वाचते म्हणे, हे बळ झालं म्हणे, काही काही वहीमध्ये लिहितच राहते म्हणे. घरचे लोक तसेच म्हणे, बळ झालं म्हणे.
कागद कार्यकर्ते म्हणे, आमची माई म्हणे, बाप म्हणे, सर्वच म्हणे, नातेवाईक सर्वच म्हणे. मला कोणाची साथ नाही भेटली. सोबतच आर्थिक टंचाई होती, परिस्थिती खराब होती. तरी पण मी जिद्द नाही सोडली. मी अनेक प्रकारच्या कथा कादंबऱ्या लिहून काढल्या मित्रांनो, पण माझ्या त्या कथा कादंबऱ्या आजही धूळ खात आहे पेटीमध्ये. आता ते पोत्यात ठेवून आहे ते माझं जुनं लिखाण माझं, एकही झालं नाही प्रकाशित. पण मी कसं आहे, मी नोकर होतो त्यावेळी आणि नंतर मी नोकरी सोडल्यानंतर मी मी एका साप्ताहिकामध्ये काम केलं, पत्रकार म्हणून काम केलं मी. मुक्त ललकार नावाचं साप्ताहिक आमच्या वणी तालुक्यामध्ये निघायचं दर सात दिवसाचं. त्यात मी बातम्या द्यायचो आणि तिथं मी माझे लिखाण लिहायचो, वैचारिक लेख लिहायचो, कविता लिहायचो, बातम्या लिहायचो. तर त्यांनी मला एक एक पुस्तक छापून दिलं, मी माझ्या कवि माझा कविता संग्रह झेप नावाचं. तर ते प्रकाशक मीच झालतो स्वतः. तर मला ते पुस्तकं इतरत्र पाठवण्यासाठी संधी मिळत नव्हती. नंतर आमच्या वणी वणी वणीमध्ये एक एक अधिवेशन होतं. कोणतं होतं अधिवेशन, काहीतरी हो नाव भुललो आता मी, बहुत दिवस झाले. तिथं माझं पुस्तक झालं प्रकाशित. मग प्रकाशक मी होतो, पण चांगल्या चांगल्या दिग्गजांनी ते माझं पुस्तक प्रकाशित करून दिलं. त्याची वाहवा जगभर झाली, पेपरला बातम्या गेल्या, uttam mohitkar यांचा झेप झेप यांचा झेप कविता संग्रह प्रकाशित, अशा सगळ्या बातम्या गेल्या. पण आर्थिक पाठबळ नव्हतं, समाजाचं पाठबळ नव्हतं, त्यामुळे माझं त्या कविता संग्रह आहे आत्ता आहे आपल्या घरी आहे पोत्यामध्ये. आता काळा आता काळाला वेळ लागते आता आहे इथे दाखवतो तुम्हाला, याच्यामध्ये ठेवून आहे पोत्यामध्ये. तर पाचशे पुस्तकं मी फक्त छापले होते. काही पुस्तकं मग नंतर मग वरील वरील एक आंबेडकरी साहित्य संमेलन झालं, त्यात मी पुस्तक वा आपली वाचनाची भूक भागवण्यासाठी त्या लोकांनी ऐंशी काही काही लोक त्याचा आलते विक्रेते लोक, त्याने ऐंशी पुस्तकं दिले मुंबईच्या माणसाले, आणि त्याच्याकडून वीस पुस्तकं मी वाचासाठी घेतले होते असे तसे. नंतर काही नागपूरचे होते विक्रेते, कुठे चाळीस कुठे वीस असे तसे मी पुस्तकं दिले होते. तरी पण माझ्याकडे दोनशे पुस्तकं पुन्हा शिल्लक होते. तेव्हा मला ज्ञान नव्हतं तेवढं, प्रकाशक कसं व्हायचं आणि प्रकाशक व्हाय होणं काही सोपी गोष्ट नव्हती. पण ते तसं आता ते काम रखडून रखडून गेलं. नंतर मी नोकऱ्या गावामध्ये करायचो, त्या संसाराच्या तगाद्यामध्ये वेळ काही भेटत नव्हती. वाचनाची आवड होती, आत्ताही वाचनाची आवड आहे, पण पुस्तकं विकत घेऊ शकत नाही, त्यामुळे वाचनाची भूक काही माझी झालीच नाही कंप्लीट. त्यानंतर मी अशा तसे अनेक गोष्टी भोगल्या. आता लग्न झाल्यानंतर संसाराचा गाडा चालवण्यासाठी मी तर मी एक यूट्यूब चॅनल काढलं होतं, मार्गदर्शन गुरुजी नावाचं, आरोग्याचं.
आणि त्या चॅनलची चांगली कमाई पडायला लागली होती, तीस तीस हजारापर्यंत रोजी महिना गेला होता महिना. नंतर काय झालं, मी घर बांधणं चालू केलं. हे घर बांधणं, खोली, हे पहिली खोली, खोली बांधण्यामुळेच माझे नुकसान झाले. तर कसं झाले ते सांगतो पहा. यूट्यूबचा नियम कसा आहे, रेग्युलर काम केलं तर चॅनल खराब होत नाही आणि धरसोड झालं का चॅनलचा निकाल लागते. तसंच झालं माझ्या जीवनामध्ये. घर बांधण्याच्या याच्यामध्ये मी स्वतः बांधकाम करू लागायचो. व्हिडिओ माझे लेट येत गेले, चॅनलची रँकिंग झाली खराब, डाऊन झाली, त्यातच चॅनलमध्ये झालं डेट. आता तेव्हा साडेचार लाखापर्यंत माझे सबस्क्रायबर गेले होते, पण पाचशे लोकांपर्यंत फक्त सूचना पोचायला लागल्या. तत्पूर्वी माझ्या चॅनलला एक व्हिडिओ टाकला, दोन अडीच लाख प्रत्येक व्हिडिओले माझ्या व्ह्यूज भेटत होते आणि भरमसाठ अशी रोजी पडत होती. सातशे कमीत कमी दोन अडीच हजार रोजचे रोजी पडत होती. तर सरासरी हजार रुपये रोजी पडे, तर तीस हजारपर्यंत महिना भेटायला लागला होता. नंतर घर बांधल्यामुळे महिना घटत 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 आता साडेसहाशे महिना पडते. सांगा आता, आणि व्हिडिओ पाठवायला नेट किती खर्च येते सांगा आता, किती खर्च येते. साडे सव्वा चारशे हजार शंभर जी बीचे नेट मारतो, महिनाभर पुरत नाही या चॅनलसाठी. व्हिडिओ दोन दोन तीन तीन जी बीचा एक व्हिडिओ राहते यूट्यूबवर पाठवायसाठी, वीस पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ, दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ. तुम्हाला माहीतच आहे, तुमच्याकडे फोन आहे, तुम्हाला समजतेच किती एम बी राहते एक व्हिडिओ, किती जी बी राहते. तर तसंच माझ्या जीवनामध्ये होत गेलं मित्रांनो, म्हणून मी जीवनामध्ये काही पुढे गेलो नाही. एकाएकी आपटलो तर तेव्हापासून मी तीन वर्ष, तीन ते कोरोना काळापासून तीन ते चार वर्ष मी दुःखामध्ये काढले, मानसिक तणावामध्ये जीवन काढलं मी दुःखामध्ये. सतत दिवसभर रात्रभर तोच विचार, माझं चॅनल खाली आलं, माझं चॅनल खाली आलं, माझं चॅनल खाली आलं. माझ्यासोबत सोबतचे लोकं पुढे गेले, मी मागं आलो, त्यांनी कारा घेतल्या, त्यांनी घरं बांधले. हेच विचार सतत. शेवटी गेल्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये माझी तब्येत एवढी खालावली होती, मला अल्सर झाला होता ताणतणावामुळे. आमच्या चुलत भावाचं लग्न होतं, कोरपणाला जायचं होतं काम, झोप न नाही नाही होय, त्यामुळे रक्ताच्या उलट्या झाल्यामुळे पाच सहा.